श्री सेवा पिंपळचौक कला आणि क्रीडा मंडळ महाराणा प्रताप सेवा संस्था नाशिकच्या वतीनं भव्य महाभंडाऱ्याचं आयोजन. दर सालाबादाप्रमाणे पंचवीस वर्षांपासून संस्थेच्या वतीनं भव्य साई भंडाऱ्याचं आयोजन गुरुवार दिनांक तेवीस जानेवारीला सकाळी बारा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत पिंपळ चौक भद्रकाली येथे संस्थापक अध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टी शहर पदाधिकारी बबलू सिंह, शिवाजी परदेशी आणि समस्त व्यापारी मित्रमंडळाच्या वतीनं महासाई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम महंत ऋषीमुनी त्यागी महाराज यांच्या हस्ते साईबाबांची आरती करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचे मंडळाच्या वतीनं शाल आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे शहर पदाधिकारी सचिन मराठे महाराज, सुजाता करंजकर, करुणाताई गायकवाड, कैलास मुदलियार, रामसिंग बावरी, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, महाराणा प्रताप सेवा संस्था नाशिक शहर अध्यक्ष गजराज दैवतवाल, पवन खंडारे, अरुण परदेशी, मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र केदारे, कैलास शिरसाट, नंदू चिंचोलकर, दुश्मन बागुल, प्रभू महाराज, विलास देवरे, नीलम शिंदे, अरुण मंडले, भीमराज परदेशी, मदन शेठ मुंदडा, भारतीय जनता पार्टी मंडळ अध्यक्ष वसंत उशिरा, प्रतीक शुक्ल, मनोज परदेशी, राजेंद्र महाले यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांसह सर्व पक्षीय पदाधिकारी, सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांसह परिसरातील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
जय श्री राम, जय श्री सीताराम. ये आप जो प्रोग्राम करते हैं साईं बाबा का, साईं बाबा का हर वर्ष करते हैं, भंडारा करते हैं, भोजन कराते हैं सबको, बहुत अच्छा है और प्रति वर्ष ऐसा करते हैं, ये बहुत अच्छी बात है। करते रहे रहें आगे की पीढ़ी को भी संदेश दें और वह भी इस परंपरा को आगे बढ़ाएं और चलाएं। और आप सब को धन्यवाद है, आप सभी हमेशा इसी तरह धर्म की ध्वजा को ऊंचा करते रहें और किए रहें. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
दिवस म्हणजे आज पिंपळ चौकात निमित्त बी त्यांनी आज पिंपळ चौकात अन्नदान ठेवले होतं आणि भंडारा अतिशय चांगले संपन्न. बबलू सिंग परदेशी यांच्या कार्याला सुरू थांबतो. जय हिंद.
नाशिक रोडचे राष्ट्रवादीचे नेते कैलास भाऊ, माजी नगरसेवक सचिन भाऊ मराठे, व्यापारी मंडळाचे आमचे शामराव तांबुळे, आमचे नंदू भाऊ खार, आमचे मोठे भाऊ रामसिंग बावरी ते पण आलेले. हे आल्याबद्दल मी सर्वांचं मंडळातर्फे धन्यवाद करतो आणि सर्वांनी असाच आशीर्वाद आमच्या मंडळावरती ठेवा अशी मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय श्रीराम. श्री बाबा.
सन्माननीय आमचे मित्र आणि या शहरातील ज्यांचं खूप मोठं योगदान आहे सामाजिक सेवेमध्ये, ते बबलू सिंग परदेशी आणि त्यांनी ठेवलेला हा साई भंडाऱ्याचा कार्यक्रम खर तर या भागामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना एक मोठं योगदान त्यांचं आहे. सर्व समाजाला, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन हा सामाजिक सेवेचा वसा ते अव्याहतपणे चालू ठेवतात. श्रद्धा आणि सबुरी या विश्वासार्हतेवर चाललेल्या या साईच्या सेवेच्या निमित्तानं आज इथे सर्वच जण साधू महंत आणि सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या भद्रकालीमध्ये गोरगरीब समाजाची सेवा करण्याचा अव्याहत असलेला हा कार्यक्रम बबलू सिंग परदेशी यांच्या माध्यमातून होतोय. ही माझ्या या भागाला फार मोठी आनंददायी अशी गोष्ट आहे, कारण आजच्या या धकाधकीच्या जीवनात सेवाभाव आता कमी होत चाललेला आहे आणि अशा या भावेमध्ये आज हे काम करणं हे खूप अवघड गोष्ट आहे आणि हे काम बबलू सिंग परदेशी यांच्या माध्यमातून अव्याहतपणे या भागामध्ये होतं, याचा आनंद माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला होतो आहे आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देईन की साई सेवेचे व्रत अखंडपणे ते होत राहो आणि त्यांच्या हातून अशी सामाजिक सेवा घडो ही या निमित्तानं मी भूमिका मांडतो. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.